म्युच्युअल फंड कधी पण बंद झालं तर काय करणार? मग हे काही क्वेश्चन्स असतात जे तुम्ही आन्सर केलं तर खूप बरं होईल.
आज भारतामध्ये सगळ्यात जास्त स्ट्रिक्ट रेग्युलेटरी बॉडी ही सेबी आहे. प्रत्येक इन्व्हेस्टर हा जेव्हा पैसा मार्केटमध्ये टाकतो, इक्विटीमध्ये, डेटमध्ये, कुठे पण, हे सेबी त्याच्यावर बघते की हे करेक्ट चाललं आहे की. आणि इन्व्हेस्टमेंट प्रोटेक्शन ॲक्टमध्ये प्रत्येकाने सेबीनी त्याच्यामध्ये तरतूद केली आहे. तर कोणतेही तुम्ही जेव्हा पैसे म्युच्युअल फंडमध्ये टाकता, त्या म्युच्युअल फंडचं प्रत्येक महिन्याला, क्वार्टरली आणि इयरली सेबीद्वारा प्रस्तावित त्यांचे ऑडिटर असतात, ते ऑडिट होतं, त्याचं NAV निघतं आणि हे 100% सिक्युअर्ड आहे. सो त्यामुळे म्युच्युअल फंडमध्ये पैसे इन्व्हेस्ट करणं हे तशा हिशोबाने फक्त असतं की जेव्हा तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकता ते that is market linked. Market linked असेल, ओके, तर त्याच्यामध्ये वर खाली वर खाली होतं.